MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अफसर शेख युवा मंचच्या वतीने व्हॉलीबॉल स्पर्धा. MS Marathi news network, Ausa प्रतिनिधी MB Maniyar. शेर ए हिंद हजरत टिपू सुलतान रहमतुल्ला अलैही चषक निमित्ताने व अफसर शेख युवा मंचच्या वतीने औसा येथे व्हॉलीबॉल स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्ताने दिनांक 17 जानेवारी 2025 गुरुवार रोजी औसा येथील सांस्कृतिक सभागृहाच्या समोर मैदानात संध्याकाळी 8 वाजता व्हॉलीबॉल स्पर्धेचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष डॉक्टर अफसर शेख यांच्या शुभहस्ते टॉस फेकून करण्यात आले. यावेळी या स्पर्धेत अनेक संघांनी भाग घेतला आहे. यावेळी या व्हॉलीबॉल स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी 151 रुपये फीस ठेवण्यात आले होते. या व्हॉलीबॉल स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक येणाऱ्या संघाला 21,000 रुपये डॉक्टर अफसर शेख यांच्या वतीने देण्यात येणार आहे. तसेच द्वितीय क्रमांक येणाऱ्या संघाला 15,000 रुपये माजी नगरसेवक गोंबीत जाधव यांच्या वतीने देण्यात येणार आहे आणि तृतीय क्रमांक येणाऱ्या संघाला 11,000 रुपये सुलेमान अफसर शेख यांच्या वतीने देण्यात येणार आहे. या व्हॉलीबॉल स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी माजी नगराध्यक्ष जावेद शेख, माजी नगराध्यक्ष मेहराज शेख, माजी नगरसेवक विनायक सूर्यवंशी, रुपेश दुधनकर, मराठा समाजाचे अध्यक्ष प्रदीप मोरे, युनुस चौधरी, बालाजी शिंदे, अफसर शेख युवा मंचचे सय्यद वकील इनामदार, अमर रेड्डी, अविनाश टिके, कृष्णा सावळकर, बाशीद शेख, अर्शद कुरेशी, मुसा बागवान तांबोळी, जिलानी मुल्ला, दिलावर तत्तापुरे, दादा लोणे आदी उपस्थित होते.
जो बेमिसल बहादुर मर्द हैं जंग मैदान का, कांपते थे, कांपते थे अंग्रेजों के सरदार जिसके नाम पे, कांपते थे अंग्रेजों के सरदार जिसके नाम से, जान दी मगर सौदा न किया जमीन हिंदुस्तान का, जान दी मगर सौदा न किया जमीन हिंदुस्तान का. तो ये उनका चषक है. अब और एक शेर फरमाइए. जिस्मानी खेलों की, जिस्मानी खेलों की जिस्म को बड़ी जरूरत है, जिस्मानी खेलों की जिस्म को बड़ी जरूरत है. इस पर मुनहसर जिस्मानी और रूहानी सेहत है, इस पर मुनहसर जिस्मानी और रूहानी सेहत है. मुकाबले का जो मंशा है शेख अफसर युवा मंच का, और बाबा साहब के पेशे नजर तो नौजवानों की ताकत और सेहत है।
व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे, काय सांगाल?
शेरे हिंद हजरत टिपू सुलतान रहमतुल्लाह अलैह चषक औसा शहरामध्ये या व्हॉलीबॉल स्पर्धांचे मॅचेसचं आयोजन अफसर शेख युवा मंच व आपल्या आयोजकांतर्फे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. दररोज रात्रीचे सामने या ठिकाणी होतील आणि या सामन्यासाठी आपण नाममात्र अशी 151 रुपयाची फी आपण ठेवलेली आहे. शेरे हिंद हजरत टिपू सुलतान यांचा जो संदर्भ आहे तो आपल्या भारतीय राज्यघटनेच्या संविधानामध्ये या ठिकाणी मिळतो आणि पान क्रमांक 144वर त्यांचा फोटोसुद्धा आपल्या संविधानामध्ये नमूद आहे आणि खाली माहिती पण आहे. अशा या थोर व्यक्तिमत्वाच्या नावानं हे चषक या ठिकाणी आपल्या शहरामध्ये आपण आयोजित केलेलं आहे. आपण अफसर शेख युवा मंचच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम सन 2002पासून सातत्यपूर्ण पद्धतीनं आपण हे या ठिकाणी करीत आलो आहोत. आरोग्यविषयक काळजी असू द्या नागरिकांची किंवा आरोग्यविषयक शिबिरे असू द्या, तसेच महिलांच्या विविध स्पर्धा आणि युवा वर्गाच्या विविध स्पर्धा असू द्या, आपण लोकांना मोफत पाणी पुरवठा टँकरद्वारे किंवा या शहरामध्ये स्वतः धूर फवारणी किंवा औषध फवारणीचं काम असू द्या, स्वतः या ठिकाणी आम्ही या युवा मंचच्या माध्यमातून केलेलं आहे. कोरोनामध्ये जीवाची पर्वा न करता अनेकांना आपण या ठिकाणी मदत केलेली आहे, धान्याचे वाटप केलेलं आहे. अगदी मटन चिकनपासून सर्व कंटेनमेंट झोनमध्ये आवश्यक त्या सुविधा आपण देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आरोग्य शिबिर हे आपण या ठिकाणी मोफत गोळ्या, चांगल्या ब्रँडेड गोळ्या आपण या ठिकाणी आरोग्य शिबिराचं मध्ये देऊन या ठिकाणी आयोजन करत असतो. आज या सामन्यामध्ये जे आयोजक आहेत, चांगले असे आयोजकांनी या ठिकाणी अतिशय दिमागदार पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी हे बॅरिकेटिंग आणि हे सगळा परिसर आणि हे ग्राउंड चांगल्या अशा पद्धतीचं उभा केलेलं आहे. त्याबद्दल त्या सर्वांचा या ठिकाणी अभिनंदन करतो आणि निश्चितपणे या सामन्यांचं मध्ये आपल्याला सर्वांना या ठिकाणी चांगला आनंद मिळणार आहे आणि आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि आनंद घ्यावा एवढंच आवाहन या निमित्तानं करतो आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी मकर संक्रांतीच्या आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.